पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
2024ची विधानसभेची आज शेवटचा दिवस. आपण महिनाभर सगळे कार्यकर्ते, सगळे मित्रमंडळी, सगळे मतदारसंघातील माझ्यावर प्रेम करणारे सगळे मतदार, एक महिना आपण खूप कष्ट करत आहात आणि या कष्टाचं फलित जर आपणाला हवं असेल तर 2 दिवस उरलेले आपण कुठेही न दमता, न थकता, न नाराज होता आपण या कार्याला जुळून राहणं हे महत्त्वाचं ठरतं. 2 दिवस तुम्ही काम करा, 5 वर्ष मी तुमची सेवा करायला तयार आहे. ह्या दृष्टिकोनातून हा सौदा पक्का. त्यामुळे आपण निश्चितच न थकता 2 दिवस कार्यक्षमतेनं, ताकदीनं, प्रेमानं मतदाराला जोडून 100% मतदान कसं होईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा. विजय निश्चित आपला आहे हे मी आज सांगतो. धन्यवाद.
मिरज तालुक्यातून कामगार मंत्री तथा पालकमंत्री यांना मतदारांची पसंती, नंबर 1चे उमेदवार. विकासाच्या मुद्द्यावर ग्रामीण भागातून तसेच शहरी भागातून मोठा पाठिंबा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की राज्याचे कामगार मंत्री, त्यांचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना मिरज शहरातून तसेच ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. नुकत्याच मिळालेल्या सर्वेतून सुरेशभाऊ खाडे हे नंबर 1चे उमेदवार असून त्यांनी केलेल्या विकास कामावर त्यांना पसंती मिळत आहे. ग्रामीण भागातील रस्ते, पिण्याचे पाणी, लाडकी बहीण योजना, मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी मुबलक पाणी, सिव्हिल हॉस्पिटल येथील गोरगरिबांच्यासाठी आधुनिक सुविधा, बांधकाम कामगारांच्यासाठी व त्यांच्या कुटुंबासाठी महत्त्वाच्या योजना, सामाजिक सभागृह अशी अनेक विकास कामे केल्याने मिरज पूर्व भागातील तसेच शहरातील जनता सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचे दिसून येत आहे. सुरेशभाऊ खाडे हे मोठ्या फरकाने निवडून येतील असा विश्वास ग्रामीण व शहरी भागातील मतदार देत आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.